स्मार्ट शाळा प्रेझेंट्स.
नमस्कार, माझे नाव आरजू. मी जिल्हा परिषद डिजिटल उच्च प्राथमिक शाळा बोडदा येथे शिकते. मी इयत्ता पाचवीत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे लोकराचे लोकराचा गु गुंडा. या कथेचे मुखपृष्ठ आहे. येथे एक बिल्लू आहे. ते लोक ते लोकराच्या गुंड्यासोबत खेळत आहे. मलपृष्ठ आहे. येथे एक लोकराचा गुंडा आहे. एके दिवशी मी आजीच्या आजी आजीच्या जवळ गेलो. ते स्वेटर विणत होती. ते बाजावर बसली होती. तेथे जवळ जाऊन पाहिलं तर तेथे मी मिनी माऊ बसली होती. ते ते आजीकडे तो लोकराचा गुंडा होता त्याच्याकडेच पाहत होती. तो लाल रंगाचा होता. त्या तो तो आईला झोप आली. तो पडाला. मग ते मिनीमाऊ त्याच्याकडे पाहत होती. मिनीमाऊ त्याला थोडासा थोडासा ढकलला तर ते दूर गेले. मग मिनीमाऊ त्याला चेंडूसारखीच खेळू लागली. मग तो लहान होत आला. मिनीमाऊ त्याच्याकडे पाहतच राहिली. मग मिनीमाऊ अजून थोडा थोड्या दूर ढकललं ढकलले. मग तो तो पूर्णच लहान झाला होता. मग मिनीमाऊला दिसतच नव्हता. मिनीमाऊ म्हणाली, "एचा घोडा कुठे कुठे गेला?" ही एक मजेशीर गोष्ट आहे. तुम्हीही हिला वाचा, तुम्हालाही मजा येईल. Thank you.